उपमुख्यमंत्री अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदावर निवड झाल्यानंतर सोलापूर शहरात प्रथमच उमेश पाटलांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी माजी सभापती कल्पना क्षीरसागर, बिज्जू प्रधाने, सुहास कदम, किरण माशाळकर, किशोर पाटील, रामेश्वर माशाळ, सायराज शेख, कुबेर फुलारी, दशरथ कसबे आदी उपस्थित होते. उमेश पाटील यांनी यावेळी आपली भूमिका मांडताना भीमा साखर कारखान्याच्या मल्टीस्टेटला आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीला तीव्र विरोध दर्शवला. जिल्ह्याचे नूतन कार्यकारिणी येत्या 2 आठवड्यात करणार असल्याचे सांगताना भविष्यात दादांचे राष्ट्रवादी मजबूत करण्याची भूमिका त्यांनी मांडली. येत्या 2 आठवड्यात सोलापूर जिल्ह्याची नवीन कार्यकारिणी करणार असून पदे देताना सामान्य कुटुंबातील धडपडणाऱ्या, पक्षाला वेळ देणाऱ्या, झटणाऱ्या, निवडून आणण्याची ताकद आहे आणि जनमानसात लोकप्रिय असणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी देणार असल्याचे सांगत जिल्ह्यातील त्या त्या तालुक्यातील नेत्यांना विश्वासात घेऊनच निवड केली जाणार असल्याचे ते म्हणाले. मोहोळचे प्रस्थापित नेतृत्व आता अदखलपात्र झाले आहेत, त्यांच्यावर बोलणे योग्य नाही. त्यांनी केलेली टीका किमान वरातीपेक्षा नाही तर त्याला मेळाव्याचे स्वरूप द्यायला हवे. कोणतेही लाभाचे पद घेतले नाही, पक्षवाढीसाठी पदे देऊन काम करत आहे. पक्ष संघटनेच्या बांधणीचा मला अनुभव आहे. यशवंत माने माझ्या कार्यकारिणीत उपाध्यक्ष होते. प्राजक्ता तनपुरे, संजय बनसोडे हे माझ्या कार्यकारिणीत असणारे अनेक नेते आमदार झाले असल्याचे ते म्हणाले.